यंदाचा गणेशोत्सव श्री गणेश इंडस्ट्रीज सोबत साजरा करूया. अनेक व्हरायटीच्या सुंदर गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती गणेशोत्सव मंडळासाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीचीही उपलब्धता. तासगावकरांसाठी तासगावकरांनीच बनवलेले खास मूर्ती दालन. मनपसंत मूर्तींचे आजच बुकिंग करा. संपर्क: मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व समता रमेश कुंभार, 9860981727, 9404412598. तासगावजवळील येरळा नदीच्या पुलावरून पाण्यातून मार्ग काढताना दोन अज्ञात व्यक्ती वाहून गेल्याची बातमी समोर येते. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की तासगावकडून स्प्लेंडर गाडीवरून एक महिला व पुरुष लांडगोल मार्गे जात असताना येरळा नदीच्या पुलावर 1.5 फूट पाणी वाहत असताना संबंधित टू व्हीलर चालकाकडून ओलांडण्याचा प्रयत्न झाला, परंतु पुलावर मधोमध गेल्यानंतर तोल गेल्याने गाडी चालक व मागे बसलेली महिला दोघेही नदीच्या वाहत्या पाण्यात पडले आणि पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे पुढे वाहत गेले. ही बातमी कळताच NDRFची टीम त्या ठिकाणी दाखल होऊन त्यांनी शोध मोहीम सुरू केली. अंधार पडल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली. अद्याप त्या दोन्ही व्यक्ती शोधण्यात टीमला यश आले नाही. उद्या NDRFकडून शोध मोहिमेस पुन्हा प्रारंभ करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. सदर या मार्गावरील पुलाची उंची कमी असल्याने सुरक्षा कठडा नसल्यामुळे पुलावरून पाणी वाहत असताना जाण्यास प्रतिबंध करण्यात आले होते. प्रशासनाने तिथे तसे फलकही लावलेले होते. असे असून सुद्धा अनेक माणसे यातून मार्ग काढतात, आपला जीव धोक्यात घालून प्रवास करतात. पाठीमागील बसलेल्या महिलेने इसमास यातून जायला नको असे म्हणत असताना देखील त्यातून गाडी घातली व पुलाच्या मध्यभागी गेल्यानंतर तोल गेल्यामुळे गाडी वाहून गेली. स्टोन गार्डवरून पाणी वाहत असताना प्रवेश करू नका असे लिहिलेले असताना देखील संबंधित व्यक्तीने आपला जीव धोक्यात घातला. वाहून गेलेल्या व्यक्तीची अद्याप ओळख पटली नसल्याचेही समजते. SK news Marathi, Tasgaon.